आपल्याला माया, प्रेम, वात्सल्य या जगात आईशिवाय दुसरं कोणी देऊ शकत नाही. आईसारखी माया, प्रेम कोणीच देणार नाही, कारण आई इतकं प्रेम जगामध्ये कोणीच करू शकत नाही. इतकं प्रेम आई असे असते बघा, किती कुटुंबामध्ये त्रास झाला, काही झाला तरी सहन करणारी आई असते. एखाद्या स्त्रीचा पती जर तरुण्य अवस्थामध्ये निघून गेला तर ती लेकरा बाळांसाठी आपलं जीवन काढत असते. एखाद्या स्त्रीचा पती बेवडा असला तरी ती लेकरांसाठी जीवन जगत असते. ती आई असते, लेकरांकडे बघून आपलं जीवन जगत असते. एखादी स्त्रीमध्ये एक दृष्टांत छोटासा सांगून जाईल. तारुण्य अवस्थेमध्ये पती त्या स्त्रीचा निघून गेला, परंतु आपल्या लेकराला मोठं केलं, सांभाळलं, त्याला पदवीधर बनवलं आणि तो शिकून चांगल्या जॉबलाही लागला. त्याला बायको पण चांगली भेटली, ती पण शिकलेली असल्यामुळे जॉब करत होती. परंतु या आईनं लहानसं मोठं केलं होतं, सांभाळलं होतं, पण वृद्धापकाळ काळामुळे आईला त्रास होऊ लागला. त्रास असा व्हायला लागला आईला, इतका त्रास व्हायला लागला की तो त्रास तिला खोकल्याचा त्रास व्हायचा. आता खोकला असा आहे, झोपलं का त्याची उबळ उठते आणि बसलं का नाही. तसं त्या आईला व्हायचं, दिवसभर खोकला यायचा नाही, रात्रीचं झोपलं का खोकला यायचा. सुनबाई म्हणायची, दिवसभर म्हातारीला खोकला येत नाही, रात्रीचं कुठे झोपायची वेळ झाली का म्हातारीचा खोकला चालू होतो. आम्ही दिवसभर काम करून थकतो, बाहेर जॉबला जायचं, घरी आल्यानंतर घरची कामं करायची आणि कुठेतरी विश्रांतीची वेळ झाली की आता ह्या म्हातारीचा खोकला चालू होतो. कुठपर्यंत सहन करायचं? ती नवऱ्याला म्हणाली, माझा ऐकता का, म्हातारीला कुठेतरी सोडून या. आता तर अनेक वृद्धाश्रम त्याच्यासाठीच मोकळी आहे आपल्याला, त्याच्यासाठीच मोकळी आहे. म्हातारा म्हातारी सांभाळायची कंटाळा आली की चालले कुठं? वृद्धाश्रमामध्ये. हा आमचा अनुभव सांगते बरं का मी. सांभाळायचा कंटाळा आला का चालले म्हातारा म्हातारी अनाथ आश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये. परंतु तसंच या आजीला या आजीच्या सुनाने म्हणावं, अहो म्हातारीचं रात्रीचा खोकला चालू होतो, कुठेतरी निघून गेला.
परंतु हा मुलगा म्हणाला, ठीक आहे, अगं असं काय करते, परंतु माझ्या आईनं खूप कष्ट करून मला सांभाळलंय. हो, कष्ट करून सांभाळलं आहे तर मी काय करू त्याला? तुमच्या आईनं तुम्हाला कष्ट करून सांभाळलं आहे, परंतु आता मला त्याचा त्रास होतोय, मी सांभाळू शकत नाही. ती सुनबाई बोलली. त्या सुनबाईचं बोलणं ह्या मुलाने ऐकलं. ऐकल्यानंतर तो म्हणाला, अगं थोड्या दिवस सहन कर, तिचे दिवस तरी कुठे राहिले आता, आज आहे तर उद्या पिकलं पान आहे, गळून पडेल, भरोसा नाहीये. तरी या सुनेनं ऐकलं नाही. ही सून म्हणाली, म्हातारी घरात ठेवायची नाही, शब्द सांगितलाय, एक तर मी हवी की म्हातारी हवी. बऱ्याच महिलांचा शब्द असतो, घरात मी पाहिजे की ती पाहिजे. असा शब्द ज्यावेळेस त्या मुलाच्या कानावर पडला, या मुलानेही विचार केला, आता कुठे आपलं म्हातारी आज ना उद्या जाणार आहे, 2-4 वर्षाची सोबती म्हातारी आहे, परंतु आयुष्यभराची सोबती म्हणजे आपली पत्नी आहे. पत्नीच ऐकावं म्हणून त्यानं पत्नीचं ऐकलं आणि त्या पत्नीचं ऐकल्याबरोबर त्याने तिला, त्या आईला बोलला तो, चल तुला मी तीर्थयात्रेला घेऊन जातो, तीर्थयात्रेला घेऊन जातो. असं बोलल्यानंतर त्या आईला घेऊन निघाला. रस्त्यात जाता जाता घनदाट जंगल लागलं. घनदाट जंगल लागताच त्याने त्या आईनं त्या मुलाला म्हणावं, अरे बाळा, लहानपणी तुला भूक लागली तरी मला कळायचं, तुला तहान लागली तरी कळायचं, आता तुझ्या मनामध्ये काय विचार चालू आहे हे मला कळत नाही का? मुलगा म्हणाला, आई चुकलो मी, मलाही संसार आहे. आई म्हणाली, अरे बाळा, तुला त्रास होणार नाही असं मी कधीच वागणार नाही. तुला वाटतंय ना मी घरातली अडचण आहे तर मला इथेच सोडून जा, इथेच राहू दे मला. परंतु ऐक ना बाळा, आई जी असते ती लेकराची काळजी करणारी असते. लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त, लेकराचे हित बघणारी आई असते. ती आई म्हणते, अरे बाळा, हे पशु पक्ष्यांनी आणि हिंस्र प्राण्यांनी भरलेले हे घनदाट जंगल आहे, या जंगलामध्ये रिटर्न जाताना तुला काही त्रास होऊ नये, वाट चुकू नये म्हणून येता येता मी झाडाची पानं मागे तोडत तोडून टाकत टाकत इथपर्यंत आले. त्याच पानांच्या दिशेने तू जा, म्हणजे तुला परत आपली चांगली वाट सापडेल. हा विचार करणारी आई असते.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
करिला भाविना प्रीती, करिला भाविना प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती, जाती, ऐसी कळवळ्याची जाती हो, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
करे भाविना प्रीती, करी भाविना प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
ती आई असते, मुलावरती माया करते, प्रेम करते, वात्सल्य करते. आणि खरं तर या सत्यभामा आई खूप श्रेष्ठ आहे, कारण या आईंमुळे हे कुळ धन्य झालेलं आहे. धन्य माता पिता तयाच्या, हे माता पिता धन्य आहे, म्हणून या माता पित्यांच्या पोटी अशी संन्यासी लेकरं जन्माला येत असतात आणि ही संन्यासी लेकरं आपल्या कुळाचा उद्धार करत असतात. आणि ह्या कुळाचा तर, या कदम कुळाचा तर उद्धार केलेच आहे. खरं माता किती धन्य आहे, अशी संन्यासी लेकरं तिच्या पोटी जन्माला आली आणि जन्माला आल्यानंतर सुद्धा आईंचं आज तृतीय पुण्यस्मरण तुम्ही सगळेजण साजरा करतात. जी बाकीचे मुलं आहेत, सोपान दादा असतील, निवृत्ती दादा असतील, अजून कोणी असतील या कदम कुळातील, परंतु या आईंचं तृतीय पुण्यस्मरण तुम्ही साजरं करताय. आई तुम्हाला भरभरून आशीर्वाद देताय म्हणून तुम्ही हे सगळं करताय. खरंच धन्य माता पिता तयाची. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतात, अशाच कुळाची मला सेवा घडली पाहिजे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या देवा पार नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, 5 मिनिटं सांगून जाईल. इथे जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रमाची दानपेटी आहे. या दानपेटीवरतीच आपलं आश्रम चालतं, कारण ह्याच दानपेटीवरती मुलांचे शिक्षण घडतात.
मुलांचं आरोग्य सुधारतं. आताही आपल्या आश्रमातील एक वृद्ध आजींचं दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे, त्यांचं ऑपरेशन करायचं आहे. खरं तर याच्यावरच या वृद्धांचं, मुलांचं आरोग्य सुधारतं आणि त्याचं संगोपन मुलांचं आपण करत असतो, गोमातेची सेवा आपण करत असतो. जास्त वेळ झालाय, मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, म्हणून इथेच आपल्या सेवे.